नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे पुत्रदा एकादशी. एकादशी असल्यामुळे आई आपल्या मुलांसाठी सेवा उपाय काही ना काही करत असते, कारण की पुत्रदा एकादशी ही एकादशी आपल्या मुलांसाठीच असते. आता एखाद्याला संतान प्राप्ती होत नसेल तर त्यावेळेस मग ह्या एकादशीच्या दिवशी उपवास आणि सेवा केल्या, काही उपाय केले तर पु पुत्र प्राप्ती होण्यासाठी मदत होते. म्हणून ह्या एकादशीचं जास्त महत्त्व दिलं जातं. किंवा मग एखाद्याला संतान प्राप्ती झाली असेल तर संतानासाठी काही सेवा उपाय केल्यामुळे मग आपल्या मुलांचे विघ्न दूर होण्यासाठी ह्या एकादशीचा उपवास केला जातो. त्यासाठी मग आपल्या मुलांसाठी, मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांची इडापिडा नजरबाधा दूर व्हावी म्हणून मग आपल्याला आईनेच आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा मग कुठे लावायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पूर्णपणे माहिती समजेल. आता एकादशी कोणतीही असू द्या, आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता आपण भगवान विष्णूंची सेवा करण्याबरोबरच माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. माता लक्ष्मी म्हणजेच की तुळस. तुळस ही जी आहे तर भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे. तुळशीला आपण माता लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणत असतो, म्हणून मग तुळशीची पण आपल्याला आजच्या दिवशी सेवा करायची आहे. त्याचबरोबर श्रावण महिना चालू आहे म्हणून मग आपल्याला गाईची पण सेवा करायची आहे. गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्याला सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळावा यासाठी मग आपल्याला गाईची सेवा करायची आहे. कारण आपण जर गाईची सेवा केली तर भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील जे कोणते विघ्न आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होतात. म्हणून मग आपण आजच्या दिवशी गाईची पूजा करायची आहे. गाईला हिरवा चारा, चपाती म्हणा किंवा केळी खायला घालायची आहे. यामुळे काय होतं की घरातील आपल्या दारिद्र्य नष्ट होते, घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. तर आपल्याला हा जो उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे दिवा लावण्याचा. तर तो कसा करायचा आहे तर आता आपल्याला थोडंसं कणिक घ्यायचं आहे. कणकेचा दिवा तुम्ही लावू शकता किंवा जर नाही शक्य झालं तर तुम्ही मग एखादी पंती घेऊ शकता आणि पंतीमध्ये पण तुम्ही हा दिवा लावू शकता. आता आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख शांती नांदत नसेल, घरात सतत इडापिडा आहे, नजरबाधा असेल, काही ना काही अडचणी ह्या घरामध्ये असतील तर त्यावेळेस मग आपल्याला हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी असतील तर त्या दूर होतात. त्यासाठी मग आपल्याला गव्हाचं कणिक जे आहे तर ते थोडंसं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेमध्ये आपल्याला एक चमच्याभर हळद टाकायची आहे. कारण की हा जो दिवा आहे तर आपल्याला माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो कणकेचा दिवा. हळद टाकल्यामुळे काय होतं की तो थोडासा पिवळा दिसला पाहिजे. हळद ही माता लक्ष्मीला पण जास्त प्रिय असते, म्हणून आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. मीठ न टाकता हळद टाकायची आहे. आणि ही जी पूर्ण दिवा लावून झाल्यानंतर, दिवा बनवून झाल्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला, त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर त्यामध्ये तुम्ही जे घरामध्ये तेल असेल ते तेल टाका आणि मग त्यामध्ये थोडीशी हळद टाका. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, अगोदर त्या दिव्या दिवा प्रज्वलित करण्या अगोदर एक प्लेट घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग हा आपल्याला कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. जरी तुम्ही कणकेचा दिवा बनवला नसाल तरी पण चालेल, पण तुम्ही साधी पंती घेतला तरीही अशा पद्धतीनेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आता आपण दररोज देवघरामध्ये तर दिवा प्रज्वलित करतच असतो, तर देवघरामध्ये अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप लावायचा आहे घरामध्ये, घरातलं वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. दिव्याची पूजा करायची आहे आपल्याला, दिव्याला फूल अर्पण करायचं आहे आणि मग दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे किंवा मग जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम किंवा इतर कोणता मंत्र येत असेल तर ते मंत्र म्हणायचं आहे. मग दिव्यामध्ये काय काय टाकायचं आहे, एक लवंग टाकायचं आहे फुल असलेलं, आणि जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर एक भीमसेनी कापूर टाकायचा आहे किंवा मग दोन काळी मिरी टाकायची आहे. यापैकी कोणतीही एखादी वस्तू असली तरी ती वस्तू तुम्ही टाकू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही मोबाईलवरती लावू शकता आणि तिथे बसून तुम्ही हात जोडून मग श्रवण केलात तरीही चालेल. आणि मग असं दिवा बनवतानाच आपल्याला अशा पद्धतीचा दिवा बनवायचा आहे की तो दिवा आपण जर प्रज्वलित केला तर दोन तास तरी तो दिवा राहिला पाहिजे. जर मध्येच दिवा विझला तर मनामध्ये काही वाईट विचार न आणता तो दिवा परत प्रज्वलित करायचा आहे. आणि भगवान विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांना काही इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर ते दूर होण्यासाठी मग प्रार्थना करायचं आहे. आता जर तुम्ही मातीची पंती घेतलात तरी पण अशा पद्धतीनेच आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा मग काय करायचा आहे, तर ह्या दिवामध्ये जर शिल्लक तेल वगैरे राहिलं तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, तो दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली म्हणा किंवा तुम्ही छतावर ठेवू शकता, जेणेकरून पक्षी वगैरे खातील अशा ठिकाणी. त्यामधलं जे लवंग आहे तर ते तुम्ही मग जिथे तुम्ही पूजेचं वगैरे साहित्य ठेवता त्यामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये वापरलात स्वयंपाकामध्ये तरीही चालेल. तर आता न जर नसेल वापरायचं तुम्हाला तर तुम्ही मग निर्माल्यामध्ये पण तुम्ही हे जे वस्तू आहेत दिव्यामध्ये टाकलेल्या तर त्या तशा ठिकाणी टाकू शकता. आता हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचं आहे, घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो उघडा तर ठेवायचाच आहे, पण तुळशी मातेला आपण दररोजच दिवा प्रज्वलित करत असतो, पण आजच्या दिवशी आवर्जून तुळशी मातेला धूपदीप लावून दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आणि हा दिवा जो आहे तुळशी मातेजवळ लावण्याचा, तर तो दिवा मग आपल्याला तुपाचाच लावायचा आहे. आता जरी नसेल तूप तर तुम्ही इतर तेलाचा लावू शकता, पण त्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्ही हा दिवा तुळशी मातेजवळ लावायचा आहे. आता तुळस जे आहे तर आपल्या भगवान श्री हरिविष्णूला जास्त प्रिय आहे, म्हणून मग आपण तुळशीची पूजा करायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तुळशीच्या झाडाजवळ आपण जो तुपाचा दिवा लावला आहे तर तिथे बसून पण आपल्याला मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. कारण की तुळशी मातेची सेवा केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुख शांती नांदते. म्हणून मग असा जो हा उपाय आहे की आपल्या आईने आपल्या मुलांसाठी खास करायचा आहे. आता तुमची मुलं जर लांब राहत असतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. बाहेरगावी असतील तरी पण, लहान मुलं असतील तरी पण तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि आजच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं म्हणा किंवा फळ म्हणा आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण की भगवान विष्णूंना पिवळा रंग सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून मग तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होत असेल भगवान विष्णूंच्या, त्या सेवा आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाची सेवा म्हणजे तुळशी मातेला तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. कारण की तुळस जी आहे तर माता लक्ष्मीचंच एक रूप आहे, म्हणून मग आपल्याला तुळशी मातेची पण सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतील. तर मग असा जो एक उपाय आहे तर हा उपाय आईने आपल्या खास मुलांसाठी करायचा आहे. तर ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका.